मला वाचवा, माफी द्या महाराज, माफी द्या महाराज, माफी द्या.
जाणीव करून द्यायची नसते. दिल्या शब्दाची इतकी जाड असती तर तुमची पावलं अशी दुश्मनाच्या गोटात पडलीच नसती.
मी आपल्या मंडळाचं नाव प्रभात प्रतिष्ठान, मी मंडळाचा अध्यक्ष योगेश निजामपूरकर.
कोणाबद्दल बोलताय तुम्ही? आम्हाला समजेल का ते?
आपले खंडोजी खोपडे.
मंडळाचे ह्या वर्षी 96 वर्ष आहे.
नाव काढू नका त्याचं. तो मोरा असताना तर
मंडळाने ह्या वर्षी स्वराज्यनिष्ठ हा देखावा सादर केलेला आहे. तरी ही संकल्पना गणेश शेठ भुतडा यांची होती.
नाही, पण नात्यात सासरं लागतं.
स्वराज्यनिष्ठा आहे.
जीवाच्या भीतीनं जंगलात लपून आहे.
खंडोजी खोपडेंनी 1659मध्ये शिवाजी महाराजांविरुद्ध गद्दारी केली होती.
लई पश्चाताप झालेली असती. नात्याचं पदर मध्ये आहे,
त्यांनी स्वराज्याच्या विरोधात अफजल खानाच्या फौजेबरोबर जाऊन स्वराज्यावरती हल्ला चढवलेला होता.
पण अभय द्यावं म्हणून त्यांच्याकडे शब्द टाकायला.
शिवशाहीमध्ये वशिलेबाजीला कारण नाही.
त्यामुळे आपण हा देखावा सादर केला आहे.
आमच्या कोणाची बी राष्ट्राची व्हायची नाही.
तरी हा देखावा आपण 9 पात्रांमध्ये तयार केलेला आहे.
पण नाही महाराज, तुमचंच ऐकतील.
दर जिवंत देखावा असल्यामुळे ह्याच्यामध्ये एक शो 17 मिनिटाचा आहे.
महाराजांपाशी तुमचंच वजन आहे. तुमचा शब्द खाली पडू नाही द्यायचे महाराज.
एका दिवसात ह्याचे 15 प्रयोग करतो आपण साधारणपणे.
आणि तुम्ही बी खंडोजीच्या बायकोला बहीण मानला आहे. तुम्ही हुकूम करा.
नमस्कार, मी मंडळाचा कार्यकर्ता प्रभात प्रतिष्ठानचा हे आमचे अध्यक्ष.
खानाच्या स्वारीवेळी तुमची चाललेली समशेर अजून पण गाजतीये.
यावर्षी सालाबादप्रमाणे 2025 गणेशोत्सव आम्ही साजरा करत आहोत.
बोला नाही, हुकूम करा.
हे मंडळाचे 96 वर्ष आहे.
महाराज, तो आपला खंडोजी खोपडा.
आम्ही यावर्षी देखावा सादर केला आहे. खंडोजी खोपडे हा एक गद्दार सरदार होता स्वराज्यामध्ये, जो शिवाजी महाराजांच्या विरोधात अफजल खानाच्या फौजेमध्ये सामील होऊन स्वराज्याच्या विरोधात
खोपडा तो आपला नाभीम आहे. नाही, खरंय ते, पण आता तो बचावलाय म्हणून. नाही.
अहो, महाराजांकडे वशिला चालत नाही आणि तुम्ही
कट रचायचा. तर त्याचा आपण देखावा सादर केला आहे, जेणेकरून लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे की खोपडेंनी स्वराज्यासाठी किती घाणेरडेपणाने त्यावेळेस काम केलं होतं, किती घाणेरड्या वृत्तीचे लोक होते त्यावेळेस, गद्दारी किती केली होती, हे सादर करण्यासाठी आपण हा देखावा या ठिकाणी सादर करत आहोत लोकांच्या ह्याच्यासाठी.
नाही, वशिला नव्ह, पर त्याच्या बायकोला म्या बहीण मानलंय. तेव्हा त्याच्या घरादाराशी राखरांगोळी होऊन त्याची पोरं बाळं उघडी पडण्यापूर्वीच त्याला जीवदान मिळालं असतं तर. अहो, काय बोलताय नाही, तुमच्या वाणी धोरणे असं केल्यावर मग सामान्य माणसाने काय करायचं हो?
आणि ही जी संकल्पना आहे, आमच्या मंडळाचे आधारस्तंभ गणेश शेठ भुतडा यांची संकल्पना आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे दरवर्षी सालाबादप्रमाणे सण साजरा करत असतो.
नाही, तुम्ही आम्हासनी आदर्श लावता. लहान दोन मी मोठा घास घेतो, माफी करा. पण स्वराज्याच्या शिस्तीला कवा तडा जात नाही.
जय गणेश, धन्यवाद.